नमस्कार. प्रिय शांताबाई, आम्हा सर्व मराठी रसिक वाचकांच्या भाववृत्तींना टवटवीतपणा देणाऱ्या तुमच्या शब्दांना आम्ही पारखे झालो. मला भावलेल्या शांताबाई याबद्दल आज मनातलं व्यक्त करण्याची संधी म्हणून तुमच्याशी हा शब्दसंवाद मी करते आहे. खरं तर तुमच्यातलं काय भावलंय यावर लिहायला माझ्या लेखणीचं शब्द सामर्थ्य खूपच तोकडे आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. पण तुम्ही म्हणता तसं सोपं गोड लिहिता लिहिता मी ही लेखणी मोठ्या आत्मविश्वासानं हातात घेतली. काळजाला स्पर्श करणारे तुमचे शब्द सामर्थ्य, ते वाचलं, ऐकलं, अनुभवलं की एखाद्या तेजोवलयाची अनुभूती मिळते. तुमच्या शब्दांइतकाच स्वभावातला, पेहरावातला साधेपणा मला खूप भावतो आणि ते मी गोंदण रूपाने माझ्यात कोरून घेण्याचा प्रयत्न करते. केवळ रेडिओ हेच माध्यम असलेल्या माझ्या बालपणीचा काळ तुमच्या गोड बालगीतांनी सुखावह केला. बाहुली हातात घेऊन खेळण्याच्या त्या वयात लाडक्या निर्जीव बाहुलीच्या बालसुलभ भावना काय असतील त्या फार सुंदर शब्दात तुम्ही मांडल्या. ते हळुवार शब्द कधीतरी रुसलेल्या माझ्या मनाला हुंकर घालतात. स्त्री मनाचे हुंकार व्यक्त करणारी प्रतिकात्मक रूपे तुम्ही फार अचूक पद्धतीनं मांडली. तुमच्या अफाट वाचनाचा, अनेक भाषा अवगत करण्याचा ध्यास मला अतिशय भावतो. सगळ्या सुविधा असूनही वेळच नाही असं मी कधी मनात आणलं तर मी फक्त तुम्हाला आठवते, कारण तुमच्या कवितातून मला स्वचा शोध घ्यायला शिकवलं. बाहेरचे प्रदेश संकुचित करत आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायला, मला ओळखण्याचा शोध घ्यायला तुम्ही मला शिकवलं आणि तुमच्या शब्दांनीही शिकवलं. शांताबाई, तुम्ही आमच्या देहरूपाने नसलात तरी तुमच्या शब्दांचा ठसा मनावर कोरला गेला आहे. मला खात्री आहे, कुठेतरी शांत एकांतात आनंदाच्या झाडाखाली बसून अतिशय प्रसन्न मुद्रेनं माझं लेखन तुम्ही नक्कीच वाचाल. नवनिर्मितीची तुमची अविरत ओढ आत्मसात करण्याचा मीही थोडाफार प्रयत्न करते आहे. माझी लेखन मैफिल लिहिती ठेवण्यासाठी तुमच्या प्रेमळ हातांचा, प्रसन्न शब्दांचा आशीर्वाद सदैव मस्तकी राहावा अशी आर्जव करणारी तुमची एक साहित्यप्रेमी Vishakha Kulkarni. धन्यवाद.